ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 1 प्यारेलाल प्रजापती हॉल येथे खान्देश दिवाळी स्नेह मेळावा कार्यक्रम पार पडला. प्रमुख मान्यवर म्हणून लोकनेते गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक व प्रमुख पाहुण्या खान्देश कन्या व समाजसेविका कल्पनाताई संजीव नाईक उपस्थित होत्या. तसेच माजी नगरसेविका शशिकला सुतार, अपर्णा गवते, दीपा गवते, नवीन गवते, राजेश गवते, वीरेश सिंग उपस्थित होते. या प्रसंगी खानदेशच्या वतीने त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. व्यासपीठावर मान्यवरांनी मार्गदर्शन केले व आयोजक दिनेश पारख, ज्ञानेश्वर पाटील, पंढरीनाथ माळी, अलका माळी, लता पाटील, सरला धनगर, मालती माळी यांचे कौतुक केले. यावेळी स्वरांजली गीताचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. यामध्ये अनेक गाणी सादर करण्यात आली. संजीव नाईक व कल्पना नाईक यांनी खानदेशी महिला भगिनींमध्ये बसून सेल्फी फोटो कॅप्चर केला. यावेळी सर्व महिलांना खानदेशी समाजाच्या वतीने साडी दिवाळी भेट म्हणून वाटप करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात खानदेशी महिला, पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक यांनी उपस्थिती दर्शवली आणि या कार्यक्रमाचा आनंद लुटला. यावेळी उपस्थित नागरिकांसाठी स्नेहभोजन व उपवास फराळाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी स्नेहभोजन व उपवास फराळाचा आस्वाद घेतला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज इथे दिवाळी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता संपूर्ण खानदेश समाजासाठी आणि या कार्यक्रमासाठी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं. मला खूप आनंद झाला. इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात सगळ्यांचा उत्साह बघून खरं तर मीच खूप उत्साही होते. इतका मोठ्या प्रमाणात मी पहिल्यांदाच खानदेशी समाजातल्या लोकांना एकत्र पाहिलेलं आहे. खरोखर मला खूप आनंद झाला. खरं तर प्रत्येक समाज हा त्या त्या ठिकाणी खूप पुढे गेलेला आहे आणि मला असं वाटतं की कुठेतरी थोडासा खानदेशी समाज हा काही गोष्टींमुळे मागे पडलेला आहे, पण निश्चितच सकारात्मक दृष्टीने जर सगळेजण एकत्र गेलो तर लवकरच हा समाज देखील पुढे जाईल अशी मला आशा आहे. आणि मला ह्या समाजासाठी काहीतरी करण्याची खरोखर इच्छा आहे आणि ते मी पुढे करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
आज या ठिकाणी नवी मुंबईतील सर्व खानदेश बंधू आणि भगिनींतर्फे खानदेश दिवाळी स्नेहमिलन मेळावा ठेवला होता. त्यानिमित्ताने सगळ्यांना एकत्र करण्याचा आमचा उद्देश होता आणि सगळ्या जास्तीत जास्त महिला भगिनींची उपस्थिती खूप होती आणि या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाला आमचे प्रमुख पाहुणे लोकनेते गणेशजी नाईक साहेब, त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर संजू नाईक साहेब, त्याचप्रमाणे आमच्या कल्पना मॅडम साहेब आणि शशिकला सुतार मॅडम यासुद्धा आवर्जून उपस्थित होत्या. हा कार्यक्रम इतका सुंदर छान पडला आणि या खानदेशी सर्व सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाला माळी असो, नाना पाटील असो, आमचे सह्या असो, बडगुजर सर आहेत, असा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. सुंदर गायनाचा कार्यक्रम ठेवला होता, खानदेशी गायन. आमचे बडगुजर सर, परमार आणि आमचे मॅडम यांनी सगळ्यांचं मनोरंजन कार्यक्रम या ठिकाणी केला आणि सगळ्यांना आम्ही आमच्यातर्फे एक दिवाळी स्नेह भेट दिली. आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्याकरता आमचे खानदेशीतल्या सगळ्या लोकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. या कार्यक्रमाला दादा उपस्थित होते, आवर्जून उपस्थित होते गणेश नाईक साहेब, त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आपल्या खानदेश भवन करता आम्हाला दादानी आणि संजू नाईक साहेबांनी आश्वासन दिले, यापुढे ते भविष्यात खानदेश भवन आम्ही निश्चित उभं करू, असे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. आणि आपण या ठिकाणी आले त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
या ठिकाणी दिवाळीनिमित्त स्नेहमेळावा आयोजित केलेला होता आणि त्या स्नेहमेळाव्याला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. उद्देश होता खानदेश मिलन. खानदेशांनी एकमेकाचे आपले दुःख एकमेकांना सहन करण्याची शक्ती द्यावी, एकमेकांना भेटून आपलं मन मोकळं करावं, यासाठी हा स्नेहमेळावा भरवलेला होता. हा मेळाव्यात स्नेहभोजन आणि दिवाळीनिमित्त आम्ही प्रत्येक वर्षी गिफ्ट देतो, त्याप्रमाणे यावर्षी आम्ही महिलांना एक आकर्षक असं गिफ्ट दिलेलं आहे की जेणेकरून या महिला प्रत्येक वेळी कार्यक्रमात उपस्थित असतात आणि सर्व काहीतरी सहकार्य करावं, समाजकार्य काहीतरी केले पाहिजे आणि समाज असाच पुढे गेला पाहिजे, या हिशोबाने आम्ही प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम सादर करतो. खानदेश भवनाची आमची बऱ्याच दिवसापासून माग आहे, परंतु आतापर्यंत आम्हाला प्रतिसाद मिळत नव्हता. परंतु आता आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय आणि लवकरच खानदेश भवन होईल अशी आमची अपेक्षा आहे.